कापूर हा विशिष्ट झाडापासून तयार होणारा एक सुगंधी आणि ज्वलनशील पदार्थ आहे. नैसर्गिक कापूर सिनामोमम कॅफोरा या झाडापासून तयार होतो, ज्याला कापूर वृक्ष म्हणतात. हा वृक्ष प्रमुख चीन आणि जपानमध्ये आढळतो, परंतु त्याची लागवड इतर देशांमध्येही केली जाते. झाडाची उंची पन्नास ते साठ फूट असते आणि त्याच्या सालीपासून कापूर तयार केला जातो. जेव्हा सालीचा रंग राखाडी होतो तेव्हा ती झाडापासून वेगळी करून सुकवली जाते आणि नंतर गरम करून तिचे रिफाईल केलेले पावडर स्वरूप तयार केले जाते. या पावडरपासून आवश्यकतेनुसार कापराच्या गोळ्या तयार केल्या जातात. कापूर झाडाला औषधी गुणधर्म असल्यामुळे त्याला काळे सोने म्हटले जाते. या झाडापासून फक्त कापूरच नव्हे तर परफ्यूम, औषधे, साबण आणि आवश्यक तेलासारख्या अनेक उत्पादने बनवली जातात. कापूर झाडामध्ये सहा प्रमुख रसायने आढळतात, ज्यामुळे त्याचा उपयोग विविध प्रकारे केला जातो. कापूर गरम केल्यावर लगेच वाफ होऊन हवेत मिसळतो आणि ऑक्सिजनमुळे सहज जळतो. त्यामुळे त्याचे जळणारे तापमान खूप कमी आहे. इतिहास पाहता कापराचा उगम चीनमध्ये झाल्याचे मानले जाते. नंतर त्याचा वापर तांग राजवंशाच्या काळात मोठ्या प्रमाणात झाला. भारतात अठराशे ब्याऐंशी त्र्याऐंशीमध्ये लखनौ येथे कापूर झाडाची लागवड करण्याचा प्रयत्न झाला. हा प्रयोग यशस्वी नसला तरी पुढे भारतातही काही भागात याची लागवड सुरू झाली. कापराचा सुगंध, ज्वलनशीलता आणि विविध उपयोगांमुळे तो फार जास्त महत्त्वाचा मानला जातो. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले आरोग्य विश्व.